मित्रांनो, आज आहे आठ जून सॉरी सात जून दोन हजार पंचवीस. मी आज तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे की त्या गोष्टीला पूर्ण होण्यासाठी एकवीस वर्ष पुणेकरांना वाट पाहावी लागली, खास करून कात्रजकरांना, जो पुण्याचा दक्षिण दरवाजा आहे. आत्ता आपण आहोत गंधर्व लॉन्सच्या ठीक समोर. तर गंधर्व लॉन्सच्या जे बाहेर बाहेर जे वडाचे झाडं वगैरे आहेत त्याच्या खालून आता हे रस्त्यावरती नाही पाहू शकता आपण, हे रस्त्यावरती वगैरे पाणी साठतं. हे बघा, हे एकवीस वर्षानंतर यांनी हे महानगरपालिकेने हे काम हातात घेतले. हे पाहू शकता आपण खड्डे वगैरे खोदल्यात मलनिस्सारण नलिका टाकण्यासाठी. हे पाहू शकता आपण, हे एकवीस वर्षानंतर काम करतात हे. आणि ह्याचं सर्व पाणी हे नसल्यामुळं इथं रस्त्यावर साठायचं, वाहतूक कोंडी व्हायची, जेणेकरून प्र नागरिकांना त्रास व्हायचा. आपण पाहू शकता आत्ता यांनी हे सर्व काम चालू केले. आणि मला एक समजत नाही, महानगरपालिकेतले अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी एकवीस वर्ष या गोष्टीचा पाठपुरावा का केला नाही? कारण मी दोन हजार चारपासून हे पाहतोय. हे पाहू शकता आत्ता यांनी खड्डे उकरलेत आणि ऐन पावसाळ्यात त्यांचं काम चालू आहे. मग हे पावसाळ्याच्या अगोदर का झोपली होती काय, निद्रावस्थेत होते काय? आता हे गंधर्व लॉन्सच्या सगळा बाहेरचा एरिया आहे. आता इथून ते गंधर्व लॉन्सचा जो दरवा ह्याचा बाजूने जो रस्ता गेला आहे अंजनी नगरला, तिथंपर्यंत त्यांनी हे काम चालू केलं. आपण पाहू शकता हे म्हणजे ही ही अवस्था ही ही यांची कामं आहेत. हे बघा, आत्ता खोदलेलं आहे आपण हे बघा. आणि ह्या गोष्टीसाठी यांनी साधारणपणे एकवीस वर्ष लावली. मी दोन हजार चारपासून पाहतो हे सर्व. मग आता तुम्हीच विचार करा, या गतीनं जर आपलं काम होत असेल तर आपल्या देशाचा जी डी पी कसा वाढायचा आणि आपण देश प्रगतीपथावर कसं येईल? हे जे निद्रावस्थेतले जे अधिकारी लोकप्रतिनिधी असतील या संत गतीने जर काम करत असतील तर का उपयोग नाही ना त्याचा.